तेवीस वर्षांचा हा युवक बाईक ॲक्सिडेंटमध्ये त्याचे दोन दात गेल्यामुळे आमच्याकडे आला आणि तुम्ही पाहू शकता एक्सरेमध्ये त्याचं रूट कनाल केलेलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये पोस्ट म्हणजे पिन टाकलेली आहे, जेणेकरून वरच्या भागाला सपोर्ट मिळेल. रूट कनाल केल्यानंतर आपण पिन पोस्टचं काम केलेलं आहे. नंतर आपण त्याच्यावरती कॉम्पोजिट फिलिंग केलेलं आहे. पहा, लाईट क्युअरने आपण ते सेट करतो आणि त्याला आपण पूर्ववत दातांचा आकार दिलेला आहे आणि नंतर परत त्याचं माप घेतलं जातं अशा पद्धतीने आणि नंतर मग ते काम लॅबोरेटरीमध्ये पाठवलं जातं आणि मग आपल्याला त्याच्यावरती सिरामिकचे दात लावून मिळतात अशा पद्धतीने. पहा, ही वॅक्स बाईट आहे, म्हणजे वरच्या आणि खालच्या दातांमध्ये जेवढं अंतर आहे ते त्याच्यामध्ये मोजलं जातं आणि नंतर दाताच्या कलरचा शेड घेतला जातो, जेणेकरून ते नवीन दात त्याला मॅच होतील. आणि हे लॅबोरेटरीमधून काम आल्यावरती आपण पेशंटच्या तोंडामध्ये बघा फिटिंग करत आहोत आणि लावल्यानंतर पेशंट खुश.